महाराष्ट्रातल्या महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू होणार आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय सरकारनं जाहीर केला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून उच्च शिक्षणामध्ये नेमके कोणते बदल होणार आहेत, शिक्षण पद्धतीमध्ये बदल घडवणारं नवं धोरण नेमकं काय असणार आहे, बघूयात.
महाराष्ट्रातल्या सर्व विद्यालयांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू होतंय. हे धोरण नेमकं काय आहे, त्याचे फायदे तोटे काय, शिक्षण क्षेत्रात काय बदल होणार याबाबतचा आढावा घेणारा हा सविस्तर वृत्तांत आपण पाहूया.
NEP म्हणजे लवचिकता, NEP म्हणजे स्वातंत्र्य, NEP म्हणजे मातृभाषेतलं शिक्षण, NEP म्हणजे कौशल्य. NEP ही आपल्या युवा पिढीमधच्या एकूणच व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी, NEP त्या युवकांमध्ये आवश्यक ते किमान कौशल्य विकसित करण्यासाठी, NEP त्या विद्यार्थ्याला पाहिजे ते शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य देण्यासाठी ही NEP आहे.
NEP माध्यमातून शिक्षणासाठी नव्या संधी, विद्यापीठांना अभ्यासक्रम आराखडा आणि श्रेयांक, पदवी पदव्युत्तर शिक्षणामध्ये बदल, सगळ्या अभ्यासक्रमांना बदल लागू होणार नाही.
त्याला कौशल्याचा, किमान कौशल्याचा एक अभ्यासक्रम पूर्ण करावा लागेल. म्हणजे ज्या वेळेला विद्यार्थी पदवी घेईल त्यावेळेला त्याच्याकडे काही किमान कौशल्य असतील, त्या कौशल्याच्या आधारावरती तो स्वयंरोजगार निर्माण करू शकतो. अशा पद्धतीने पूर्णतः त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करून त्याला एम्प्लॉयबल बनवणारी जी धोरण आहे ते म्हणजे NEP.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमुळे उच्च शिक्षण कसे बदलणार यावर एक नजर टाकूया. पहिल्या वर्षानंतर अंडर ग्रॅज्युएट प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांना दोन सेमिस्टरमध्ये चाळीस ते चव्वेचाळीस क्रेडिटची आवश्यकता. दुसऱ्या वर्षानंतर डिप्लोमा प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांना ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी क्रेडिटची आवश्यकता. तिसऱ्या वर्षानंतर पदवी प्रमाणपत्र, बॅचलर पदवीसाठी एकशे वीस ते एकशे बत्तीस क्रेडिटची आवश्यकता.
दोन हजार वीसच्या अंमलबजावणीमध्ये आपलं राज्य अजिबात मागे नाहीये. उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग गेल्या दीड वर्षांपासून सातत्याने हे धोरण कशा पद्धतीने अंमलात आणता येईल या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न करत आहे.
या बदलानुसार बारावी पास होऊन पदवीच्या पहिल्या वर्षाला प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक क्रेडिट खातं संबंधित विद्यापीठाकडे काढावं लागणार आहे.
विद्यार्थी जो अभ्यास पूर्ण करेल त्यानुसार त्याच्या खात्यात क्रेडिट जमा होत जाईल आणि त्यानुसारच त्याला शैक्षणिक प्रमाणपत्र सुद्धा दिले जाईल.
जर एखाद्याला नृत्याची आवड असेल तर ह्या नृत्याचा देखील अभ्यासक्रम तयार केला जाईल, त्याला देखील क्रेडिट दिले जातील. त्यामुळे ते क्रेडिट विद्यार्थ्याच्या ग्रॅज्युएशनच्याच क्रेडिटमध्ये ऍड होतील. त्यामुळे आता असं हो झालेलं आहे की विद्यार्थ्याला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. केवळ एकाच विषयामध्ये ग्रॅज्युएशन करण्याऐवजी त्याला आता मायनर जे विषय आहेत त्याच्यामध्ये पण त्याच्या आवडीचे विषय निवडता येणार आहे. विद्यार्थ्याला प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स हा मिळणार आहे जो आपल्या पदवीच्या एकूण स्ट्रक्चरमध्ये यापूर्वी कधीच नव्हता.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीत महाराष्ट्र हे उजवं राज्य ठरतंय, कारण इथे सरकार, विद्यापीठं आणि महाविद्यालयं एकत्र येऊन काम करतायत. या विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हे धोरण राबवण्यात मोठं यश महाराष्ट्र सरकारला मिळताना दिसतंय. यामुळे येत्या काळात शैक्षणिक क्षेत्रात मोठा फायदा होणार ही आनंदाची बाब आहे. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.